लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यात मोठा प्रशासकीय वाद उभा राहिला आहे. माळेगाव कल्याणी ग्रामपंचायतीतील विकास कामांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिलेल्या चौकशी आदेशांकडे स्थानिक बीडीओने दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे.
लातूरच्या निलंगा तालुक्यातील माळेगाव कल्याणी ग्रामपंचायतीतील विकास कामांवर गंभीर आक्षेप घेण्यात आले आहे. गावातील शिवया स्वामी आणि इतर नागरिकांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार केली आहे. त्यात आरोप करण्यात आला आहे की ग्रामपंचायतीतील अनेक विकास कामे प्रत्यक्षात न करताच बिले उचलण्यात आली आहे. तक्रारीनुसार पंचदक्ष वित्त आयोगातील अनेक कामांवर अनियमितता झाल्याचे नमूद आहे. जलजीवन मिशन अंतर्गत करण्यात आलेली कामे अर्धवट, निकृष्ट दर्जाची असून त्याची तक्रारही 24 जुलै रोजी करण्यात आली. स्थानिकांच्या मते उपसरपंच बळीराम मिरखले यांनी सर्व ग्रामपंचायतचे काम स्वतःकडे ठेवून त्या कामांच्या निविदा स्वतः नातेवाईकांना दिल्याचा आरोप आहे. या सर्व तक्रारींची चौकशी करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी निलंगा पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांना 8 दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहे. मात्र या आदेशाची आजपर्यंत अंमलबजावणी नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. चौकशी न करता वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशांना केराची टोपली दाखविल्याचा आरोप होत असताना स्थानिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. मात्र गट विकास अधिकारी सतीश पाटील यांनी सांगितले की मी सर्व कागदपत्रे तपासून 2 दिवसात संबंधित विस्तार अधिकाऱ्यांकडून चौकशी अहवाल मागवून योग्य ती कारवाई करणार आहे. आता यापुढे चौकशी प्रत्यक्षात होते का आणि विलंबनामागचे कारण काय याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.